ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज आपल्यापुढे मी हा 93वा व्हिडिओ करत आहे आणि या 93वा व्हिडिओ देखील मी एक भक्तवत्सलतेचाच अनुभव आपल्याला सांगणार आहे. आणि भक्तवत्सलता आणि स्मर्तुगामित्व हे दोन्ही या ठिकाणी एकत्र आहे. अर्थात स्मर्तुगामित्व हे भक्तवत्सलतेमध्ये, भक्तवत्सलता म्हणजे की बऱ्याच गोष्टी त्यात येतात. हा जो मी आज आपल्याला अनुभव सांगणार आहे तो रसिकलाल संघराजका हे जे नगरमधले सद्गुरूंचे भक्त आहेत त्यांनी हा लेख गुरुगौरिका, श्री गुरुगौरविका पुष्प पहिलेमध्ये लिहिलेला आहे आणि तो पान क्रमांक 358 ते 360वर प्रसिद्ध झालेला आहे. आणि त्या लेखाचं नाव आहे ऐसा स्वामी होणे नाही. मला वाटतं संघराजका बंधूंच्याबद्दल माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी बऱ्याच वेळा उल्लेख केलेला आहे की हे दोन्ही बंधू, एक मला वाटतं रसिकभाई आणि एक बटुकभाई, असे जे दोन्ही हे बंधू होते, हे तिकडे नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत, व्यापारी आहेत. मला वाटतं गुजरात किंवा राजस्थानमधली ही मंडळी असावी, मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण ते अमराठी लोक आहेत हे मात्र निश्चित आहे, कारण मी त्यांच्याशी बऱ्याच वेळा माझं बोलणं झालेलं आहे. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं की सद्गुरूंनी जेव्हा ज्ञानसत्रामध्ये काही सांगायला सुरुवात केली, म्हणजे कोकडेवाड्यातनं जेव्हा दत्तात्रय निवासात रोजच्या बैठका सुरू झाल्या आणि त्या बैठकांमध्ये गुरुदेव जे काही सांगत असत त्याचं नोटिंग लिहून घेणं हे काम या दोन्ही बंधूंनी केलं आहे. आणि त्या ह्याच्यातनं काही त्यांच्या घरी चर्चा होत असत आणि ते जे लिखाण आहे त्या लिखाणाच्या आधारे नंतर गुरुवाणी हे ग्रंथ स्वरूपात प्रसिद्ध व्हायला लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे आणि त्यांनी अर्थातच ते त्यांनी दोघांनी मान्य केलं आहे की ही सेवा आमच्याकडनं सद्गुरूंनी करून घेतलेली आहे. या ठिकाणी हे नगरमध्ये राहणारी मंडळी आहेत आणि एका रात्री घरामध्ये त्यांचे धाकटे बंधू होते, जे बटुकभाई आता उल्लेख केला, आणि ते एकटेच होते. आणि रात्री काहीतरी घरामध्ये खुडबुड खुडबुड काहीतरी असा आवाज आला, कोणतरी आलं आहे, काहीतरी हे केलं. रात्रीची वेळ होती आणि घरात हे एकटे होते. वरच्या मजल्यावर ते 2-3 मजल्याचं घर असेल त्यांचं, ते वरच्या मजल्यावर ते राहिलेले होते, झोपलेले होते. आणि मग त्यांच्या लक्षात आलं काहीतरी गडबड आहे, काही चोर वगैरे आलेत का काय, म्हणून ते खाली बघायला आले. मग खाली प्रत्येक खोली बघत होते, कुठेही खोलीमध्ये काही त्यांना दिसलं नाही. आणि त्याच्यानंतर एक शेवटची खोली राहिली होती. आणि काय झालं कोणास ठाऊक, त्या खोलीच्या जवळ जाताना त्यांना असं अलगदसं असं कोणी ओढून घेत आहे असं वाटलं, अलगदसं असं ओढून घेत आहे असं वाटलं. आणि त्या ठिकाणून त्यांना मनात आलं की आता आपण पुढे जायला नको, काय जायला नको. ते मागे खेचले गेले, ओढून घेतले. आणि मग त्यांना असं वाटलं आता आपण जाऊ जाऊ ते काय काही कोणी दिसत नाही आपल्याला, काहीतरी भास झाला असेल. आणि मग ते वर जाऊन परत झोपले. आणि सकाळ उठल्यानंतर जेव्हा पाहिलं तर घरात मोठी चोरी झालेली होती. आणि 7-8 चोर त्यांच्या पाठीमागच्या घराच्या पाठीमागच्या बाजूनी दरवाजा कुऱ्हाडीने फोडून आतमध्ये आलेले होते. आणि आत्ता मी आपल्याला सांगितलं की ती शेवटची खोली होती, त्या तिथून ते ओढले गेले आणि ते बघणं त्यांनी ते बदललं. तर तो काय होतं की त्या खोलीमध्ये हे जेव्हा बटुकभाई वरतून खाली येत आहेत, हा जेव्हा चाहूल लागली या चोरट्यांना, त्यावेळेस ती मंडळी एका खोलीत दडून बसली होती. ऑफकोर्स त्यांच्याकडे हत्यारं होती, कुऱ्हाडे होती. म्हणजे जर बटुकभाई एकटे तिथं गेले असते तर कदाचित वेगळाच प्रसंग त्या ठिकाणी गुजरला असता आणि ते प्राणावरचं पण देखील संकट आलं असतं. पण ही कुठली शक्ती होती, त्यांना ओढून घेतलं, खेचले गेले, मागे खेचले गेले. ही शक्ती निश्चितच गुरुदेवांची आहे हे रसिकबाईंनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि गुरुदेवांच्या संरक्षण कवचामुळे, आमचे गुरुदेव हे संरक्षण कवच, आम्हाला गुरुदेवांचं संरक्षण कवच लाभलं आहे, तर या संरक्षण कवचामुळे ती खोली न तपासता बटुकभाई जे वरती गेले त्यामुळे त्यांना जीवावरचं संकट टळलं. ठीक आहे, चोरी झाली हा भाग वेगळा आहे, थोडंफार आर्थिक नुकसान झालं असेल हा भाग वेगळा आहे, आर्थिक नुकसान हे नेहमी भरून निघतं, पण जीवावरचं भरून निघणं शक्य नसतं. तर सद्गुरूंच्या मुळे हे त्यांना त्या ठिकाणी संकट दूर झालं असं त्यांनी सुस्पष्टपणे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. रसिकबाईंनी अजून एक अनुभव सांगितला आहे की तो त्यांचा स्वतःचाच अनुभव आहे, हा भावाचा सांगितला होता. आता भाऊ म्हणजे काय, ते एकत्रच राहत होते, त्यांनी भावाने सांगितलं काय यांनी सांगितलं काय एकच आहे आपल्याला. तर त्यांच्यावर म्हणजे रसिकबाईंवर संकट आलं त्या राजकोटला. आता ते तिकडचे लोक असल्यामुळे राजकोटला एक श्रीमंत लोकांच्या वस्तीत त्यांचा एक प्लॉट होता.
प्लॉट होता आणि तो प्लॉट त्यांनी प्रिझर्व केला होता. तिथे काहीतरी बांधकाम करावं वगैरे असं होतं. पण जागा मोकळी म्हटलं की आपल्याला माहिती आहे बरेच लोक अतिक्रमण करतात आणि एका गुंडाने तो प्लॉट बळकावला होता. त्यांच्या ओळखीच्या लोकांना सांगितलं, अरे बाबा तुमच्या त्या प्लॉटवर असं असं अतिक्रमण केलं त्या माणसाने, असं आहे, तो गुंड आहे, फार आहे. मग हे रसिकभाई आणि त्यांचे थोरले बंधू हे राजकोटला गेले. तिथं वकिलाला भेटले, पोलिसांना भेटले. मग पोलिसांनी तो जो कोण गुंड होता त्याला बोलवून घेतलं आणि त्या गुंडाला सांगितलं की बाबा ही जमीन तुला खाली करून द्यावी लागेल, नाहीतर मग आम्ही आमची कारवाई करू, तेव्हा तू हे करा. तर तो गुंड देखील पोलिसांच्या पुढे असं म्हणला, ठीक आहे, उद्या तुम्ही 4 वाजता या. आता एवढं चांगला संवाद झाला आहे म्हटल्यावर रसिकबाई, बटुकभाई आणि सॉरी रसिकबाई आणि त्यांचे मोठे बंधू बटुकभाई नाही, बटुकभाई छोटे बंधू होते, मोठे बंधू आणि त्या राजकोटमधले काही त्यांचे 4-5 नातेवाईक असे सगळे मिळून त्या ठिकाणी 4 वाजता त्या प्लॉटवर गेले. आणि यांना म्हटलं एवढं काल सांगितलं म्हणजे तो लगेच आपल्याला त्याचं कुलूप काढेल, आपलं कुलूप लावा वगैरे असं म्हणेल. पण तो आला, त्यांनी या या म्हणला आणि या या म्हणताच त्याच्या चेहऱ्यावरचे थोडे भाव बदलायला लागले आणि तो रागीट आणि असा खुनशी असा त्या ठिकाणी दिसायला लागला. आणि त्यांनी खिशातनं एक फरशीचं पातं काढलं, ते एका दांडक्याला अडकवलं आणि त्या फरशीला त्यांनी धार लावली तिथं काय, आणि ती कुऱ्हाड तयार झाली होती. आता हा काय करतोय हा प्रश्न आला. आता आपली काही खैर नाही आहे असं या रसिकबाईंना वाटलं आणि रसिकबाईंनी सद्गुरूंचा त्या ठिकाणी धावा सुरू केला. आणि आता या ठिकाणी या गुंडांनी काय केलं की हे 5-6 लोक उभे होते, तर त्यांनी ती जी कुऱ्हाड घेतली त्या कुऱ्हाडीने समोर जी 4-5 बोरीची झाडं होती त्या झाडांवर सपासप सपासप वार करायला सुरुवात केली आणि ती झाडं पाडली. काय म्हणजे आता हा काय प्रकार आहे बघा की याला राग कोणाचा आलाय, ती जागा खाली करून द्यायची म्हणजे या मंडळींचा राग आलाय. हातात शस्त्र आहे, पण ते शस्त्र त्यांनी त्यांना मारण्याऐवजी त्या बोरीच्या झाडाला मारलं आणि बोरीची झाडं तुटून पडली आणि त्याच्या आजूबाजूला त्यांनी गुंड उभे केले होते, यांनी कुठे पळून जाऊ नये म्हणून. आता हे झाडं पडल्यानंतर कदाचित तो मोर्चा यांच्याकडे वळणार होता, पण हे सगळं गुरुदेवांचा धावा करत असताना घडलं. आणि हे झाल्यावर तो थोडा दमला आणि तो खाली बसला आणि तेवढ्यात एक त्यांना संधी मिळाली आणि हे 4-5 लोक त्या तिथून पलायन त्यांनी केलं. काय म्हणजे या ठिकाणी देखील हे जर काही गडबड झाली असती या गुंडांनी त्यांना मारायलाही किंवा त्यांचा शस्त्राने मारूनही टाकलं असतं, एवढी तो हे होता. पण सद्गुरूंचा धावा केल्याबरोबर सद्गुरूंनी त्यांना आधार दिला.
त्यांच्यावर जे घाव घालायचे होते ते घाव बोरीच्या झाडावर घालायची बुद्धी या गुंडाला दिली आणि हे सली सलामत वाचले. मी बऱ्याच वेळा असं म्हणतो की आमचे गुरुदेव हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. तर माझं म्हणणं बरोबर आहे चुकीचं आहे हा भाग वेगळा आहे, कारण अनंतकोटी ब्रह्मांड आहेत का नाही मला माहीत नाही, मला माहीत नाही. शास्त्रात सांगितलं आहे असतील, आपण त्याच्यावर विश्वास ठेवू, कारण आपण विश्वास ठेवणार माणसं. पण माझी त्याच्यावर मल्लीनाथी एवढीच आहे की अनंतकोटी ब्रह्मांड मी पाहिलेलं नाही, तुम्ही पाहिलेलं नाही, पण अनंतकोटी जनता मात्र इथं आहे, अनंतकोटी माणसं मात्र इथे आहेत. आणि अनंतकोटी माणसांच्या मनात काय चाललंय हे जाणणारे जे असतात त्यांना आपण अनंतकोटी ब्रह्मांड नायक म्हणतो. गुरुदेव नगरला, रसिकभाई राजकोटला, तो गुंड राजकोटला. रसिकभाईंचा गुरुदेवांचा तरी परिचय आहे, त्या गुंडाला यांनी पाहिलेलं नाही, परंतु त्या गुंडाच्या मनात जाऊन, मनात शिरून त्याला ती बुद्धी देणं, ते जे वार आहे ते झाडावर करणं, राग कुठेतरी काढला पाहिजे ना. म्हणजे या पद्धतीने कोण करू शकतं तर अनंतकोटी ब्रह्मांड नायकच करू शकतात. आणि माझे गुरुदेव हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत हे इथं आपल्याला लक्षात येतं. आणि या ठिकाणी रसिकबाईंनी सांगितलं की आम्हाला आमचे प्राण गुरुदेवांनी वाचवलेले आहेत अशी त्यांची पूर्ण श्रद्धा आहे. म्हणजे याला आपण स्मर्तुकामित्व म्हणतो. स्मरण केल्याबरोबर जी देवता तुमच्या संरक्षणाकरता हजर होते त्याला आपण स्मर्तुगामी म्हणतो. हा असाच एक प्रसंग श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रात देखील आलेला आहे, गुरुचरित्रात देखील त्याचा उल्लेख आहे. एक व्यापारी, हेही व्यापारी आहेत, तोही व्यापारी होता त्या काळातला, तो त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद घेतले होते त्याचा उदीम व्यापार फळाला यावा म्हणून, तो फळाला आलेला होता. आणि मग त्याचं संतर्पण करण्याकरता तो काय त्याला म्हणतात ते तुमचा नवस पूर्ण करण्याकरता तो तिकडे कुरवपूरला निघालेला होता. आणि त्या ठिकाणी वाटेत काही चोर त्याच्या बरोबर संगतीला आलेले होते आणि वाटेत ते चार चोर होते, त्या चार चोरांनी याच्यावर हल्ला केला आणि त्याला मारून टाकलं होतं, कुऱ्हाडीचे घाव घातले होते. आणि हे पाहताच आपल्या भक्ताला मारलंय म्हटल्यावर स्वतः तिथे श्रीपाद श्रीवल्लभ आले आणि त्यांनी त्याला संजीवन दिलेलं आहे.
आणि ते चार चोर यांना बघितल्यावर भयभीत झाले आणि त्या चोरांना देखील श्रीपाद श्रीवल्लभांनी शिक्षा केली. त्यातला एका चोराला क्षमा केली होती आणि त्याला त्यांनी सांगितलं होतं, आता हे जे याचं जे शिर आहे याला लाव आणि इथं बस तू. तर ते म्हणजे ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रात देखील ही घटना घडलेली आहे. मी अनेक वेळा सांगतोय, दत्तात्रयांचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, श्रीमद नरसिंहती महाराज आहेत आणि आमचे गुरुदेव देखील आहेत, टेंबेस्वामी आहेत, अनेक आपल्याला सगळ्यांची नावं माहिती आहेत अशातला भाग नाही, पण अनेक जण आहेत. आणि अशा प्रकारचे अनुभव जेव्हा मिळतात तेव्हा ही विभूती आपल्यासमोर जी होत आहे, म्हणजे मी आहेच म्हणतो, 99 झाली तरी देह ठेवला तरी मी आहे म्हणतो, ही विभूती ही दत्तात्रयांचे अवतारच आहेत. आणि ज्या ज्या घटना गुरुचरित्रात आलेल्या आहेत त्या घटना नगरमध्ये देखील घडलेल्या आहेत. रसिकबाईंच्या या अनुभवावरनं मी आपल्याला हे आवर्जून सांगू इच्छितो. हा जो अनुभव आहे हा देखील आमच्या गुरुदेवांच्या भक्तवत्सलतेचा उत्कृष्ट नमुना आहे. या ठिकाणी हा फार सुंदर अनुभव रसिकबाईंनी या ठिकाणी लिहिलेला आहे आणि आपण आता हा भक्तवत्सलतेचा अनुभव ऐकून थांबूया. श्री गुरुदेव दत्त.